शिवनेरी माझा आवाज जनतेचा.
इकडून तुम्ही
चला चला चला,
चला, दर्शन झाले, चला.
या बाहेर.
चला पत्रकार.
मागे.
तुम्ही भिंतीच्या साईडने पुढे या.
आज महाशिवरात्रीच्या पावन दिनी सर्व शिवभक्तांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आज ओतूर येथे श्री कपर्दिकेश्वर देवस्थानच्या इथे मी ओंकार विनायक खुडे आणि आमच्या विनायक ट्रेडिंग कंपनी मंचरतर्फे सपट परिवार चहा चे मोफत वाटप इथे होत आहे. त्याचप्रमाणे SR traders Otur यांच्यातर्फे खिचडी वाटप देखील होत आहे. सर्व भाविकांनी याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
साधारण तुम्ही खिचडी
खिचडी टोटल 8-10 जण ग्रुप नाही, प्रत्येक जण आणून टाकतो आपला. खिचडी टोटल जाणारी 700 ते 800 किलो.
800 किलो.
आता काय अंदाज सांगता येत नाही, गर्दी चालू कंटिन्यू.
काय सांगाल सर आपण?
आज महाशिवरात्र खरं तर ओतूर आणि पंचक्रोशी जुन्नर तालुका असेल, इतरही तालुक्यातून मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी उपस्थित राहत असताना या ठिकाणी अनेक वेगवेगळे ग्रुप आहेत. स्विमिंग ग्रुप आहे, वॉकिंग ग्रुप आहे आणि कपर्दिकेश्वर देवधर्म संस्थान आहे. त्याचबरोबर इतरही ग्रुप, साई ग्रुप आहे आणि ओतूरमधील अनेक भाविकांचे ग्रुप सगळ्यांनी स्वइच्छेने पुढे येऊन येणाऱ्या प्रत्येक भाविकाला खरं तर प्रसाद म्हणून फराळाचं खिचडी द्यायचं ठरवलं. त्याचबरोबर आज सपोर्ट ग्रुप मदतीला आला, त्यांनी चहा द्यायचं ठरवलं आणि खऱ्या अर्थाने या यात्रेला एक वेगळी रंगत याच्यामुळे येत असताना दिसते. खूप भाविक आज जमा झाले, रांगा लागलेल्या आहेत आणि हे सगळं सन्माननीय अध्यक्ष श्री कपर्दिकेश्वर देव धर्म संस्थान ओतूर माननीय अनिल सेठ यांच्या मार्गदर्शनाखाली ही सगळी यात्रा अतिशय व्यवस्थित पार पडत असताना दिसते. अनेक स्वयंसेवक स्वयंस्फूर्तीने काम करतायत. कोण खिचडी वाटतंय, कोण चहा वाटतंय, कोण पाण्याचं नियोजन करतंय, कोण कचरा जमा करतंय. खऱ्या अर्थाने ही यात्रा म्हणलं तर खूप आनंद होतोय सहभागी होताना.
ओतूर कपर्दिकेश्वर या यात्रेच्या निमित्तानं सर्व भाविक भक्तांचे हार्दिक हार्दिक स्वागत. तसेच आज आमच्या या कपर्दिकेश्वर स्विमिंग ग्रुप आणि वॉकिंग ग्रुप यांच्या माध्यमातून खिचडी वाटप चालू आहे. तसेच परिवार चहा यांच्यामार्फत मोफत चहाचं वाटप चालू आहे. सकाळी 7 वाजल्यापासून त्यांनी पण तिथे मोफत चहाचं वाटप चालू केलेलं आहे.
पावन अशा प्रसंगी जमलेले सर्व भाविक भक्त यांना महाशिवरात्रीच्या आमच्या ओतूर ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.